नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये पराभव होण्याची भीती असल्यानेच ठाकरे बंधू एकत्र येऊन प्रीती संगम नव्हे तर भीती संगम नाटक सादर करणार आहेत. हा भीती संगम प्रयोग मतदार फ्लॉप ठरणार आहे, अशा शब्दात भारतीय जनता पार्टीचे माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन यांनी उबाठा मनसे युतीची खिल्ली उडवली आहे. भाजपा प्र कट भाजपा प्रदेश कार्यालयात सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भावाला घरातून हाकलले, त्यांचा मनसे पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला होता. आता पराभवाच्या भीतीमुळे याच भावासाठी प्रीतीचे खोटे भरते येत असल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी श्री बन म्हणाले की राज ठाकरे शंभर जागांची मागणी करत असताना त्यांच्या मनसेला साठ जागा देऊन त्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडून होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्याची होत असलेली विकासाची घोडदौड मतदारांसमोर आहे. म्हणूनच ठाकरे बंधूंच्या या भीतीसंगम नाटकाच्या प्रयोगाचा कितीही गाजावाजा करत घाट घातला तरी ते नाटक रंगमंचावर येण्याआधीच पडणार हे निश्चित आहे. महायुतीचा प्रयोग कट महायुतीचा प्रयोग हाऊसफुल होणार आणि मुंबईसह सर्व महापालिका निवडणुकांमध्ये भाजपा महायुतीचा झेंडा फडकवणार असा विश्वास श्री बन यांनी व्यक्त केलाय. या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत भाजपाने पैशाची उधळपट्टी केली आणि राऊतांच्या टीकेला खरपूस समाचार घेत श्री बन यांनी राऊतांना याबाबतचे ठोस पुरावे द्या, अन्यथा वायफळ बडबड थांबवा असं आवाहन दिलंय. भ्रष्टाचार करणारे, घोटाळे करणारे राऊत कुठल्या तोंडाने ही टीका करतात असे खडेबोलही त्यांनी सुनावलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.